नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 मे सायंकाळचे 6:45 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, त्यासोबत चक्रीवादळाचा राज्यातील हवामानावर कसा प्रभाव होईल, सविस्तर अपडेट पाहूयात. तसेच आज जो प्रसारित होणारा अंदाज होता रोहिणी नक्षत्राबाबतचा, तो आपण उद्या सकाळी प्रसारित करत आहोत. त्यामुळे तो व्हिडिओ पाहायचा असेल, असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम म्हणजे मान्सूनने आज प्रगती केलेली आहे. जसं आपण सकाळी हिंदी चॅनलवरती कळवलंच होतं की मान्सून आज बंगालच्या उपसागरातील काही भागांत प्रगती करेल. त्याने संपूर्ण अंदमान निकोबार बेटे व्यापलेले आहेत, अंदमान समुद्र व्यापलेले आणि आता बंगालच्या उपसागरातील उत्तर पूर्वेकडील भागांमध्ये तसेच दक्षिण पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा पुढे सरकला आहे. श्रीलंकेच्या काही भागांमध्ये मान्सून पुढे सरकलेला पाहायला मिळतोय. आता 1 ते 2 दिवसांमध्ये हा मान्सून अजून थोडासा उत्तरेकडील बंगालच्या उपसागरातील बऱ्यापैकी भाग व्यापण्याची शक्यता दिसते. बाकी केरळमधील आगमन त्याच्या निर्धारित वेळेच्या आसपास 31 तारखेच्या आसपासच हवामान विभागाने जो अंदाज दिला आहे त्याच्या आसपासच केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता दाट आहे. यानंतर आता पाहूयात की जे काय हवामान प्रणाली बनले त्यावरचे अपडेट्स. तर सर्वात प्रथम म्हणजे काल कमी दाबाचं क्षेत्र होतं ते आज सकाळी डिप्रेशन बनले आणि आता लवकरच त्याचं डीप डिप्रेशन होणार आहे आणि ही सिस्टीम उत्तरेकडे सरकत जाण्याचा अंदाज आहे आणि ही चक्रीवादळसुद्धा बनणार आहे आणि याची तीव्रता अतितीव्र चक्रीवादळापर्यंत जाण्याची शक्यता आहे. पण याच चक्रीवादळाचा राज्यावरती काय प्रभाव होईल, तर राज्यामध्ये तुम्ही अनुभवलं असेल आजपासून मध्य महाराष्ट्रात कोकणात वाऱ्यांचा वेग पश्चिमेकडून वाढलेला आहे. या कारणाने मध्य महाराष्ट्रातील पश्चिमेकडील भाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण गोवा असेल, वाढलेला पश्चिमेकडून वाऱ्यांच्या वेगामुळे या ठिकाणचं तापमान कमी होणार आहे. या उलट उत्तरेकडून राजस्थानकडून जे काही गरम वारे मध्य महाराष्ट्राच्या उत्तर भाग, विदर्भातील पश्चिमेकडील भाग किंवा विदर्भातील बऱ्यापैकी भाग आणि मराठवाडा भागातील काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा या चक्रीवादळाच्याच प्रभावाने वाहत आहेत आणि यामुळे या ठिकाणचं तापमान हे वाढलेलं आहे आणि या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय झालेली आहे. मात्र या चक्रीवादळामुळे राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. पश्चिमेकडून वारे येत्या 2-4 दिवसात अजून सक्रिय होतील, त्यामुळे मध्य महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागात तापमानात घट होईल आणि हळूहळू पश्चिम विदर्भातील भाग असेल या ठिकाणी सुद्धा थोडंसं तापमान कमी होईल. पण तरीसुद्धा उन्हाळा जो काय असेल पश्चिम विदर्भातील तो कायम राहील, मराठवाड्यात थोडंसं तापमान कमी होईल. मात्र खूप मोठी घट होणे अपेक्षित नाही, जे की मध्य महाराष्ट्रात मात्र चांगली घट तापमानात अपेक्षित आहे. आणि याच वाऱ्यांबरोबर कोकणात येत्या 2 ते 4 दिवसांमध्ये ह्या वाऱ्यांमुळे हलक्या पावसाचे थेंब पडण्याची शक्यता येत्या 2 ते 4 दिवसांमध्ये आपल्याला दिसत आहे. सोबतच मध्य महाराष्ट्रातील जे काही पर्जन्य छायेचा प्रचार किंवा दुष्काळी ते तालुके आहेत या तालुक्यांमध्ये सुद्धा येत्या 26 तारखेच्या आसपास गडगडाटी पावसाचा अंदाज थोडाफार पाहायला मिळेल. म्हणजे सातारा पूर्व असेल, सांगली पूर्व असेल, सोलापूर पश्चिमेकडील भाग, नगरचा पूर्वेकडील भाग असेल, पुण्याचा पूर्वेकडील भाग, तर या ठिकाणी 26 तारखेच्या आसपास या वाहणाऱ्या पश्चिमेकडून वाऱ्यांच्या प्रभावाने थोडाफार पाऊस होणे अपेक्षित आहे. बाकी जर आपण पाहिलं की या वादळाचा जो काय पुढील मार्ग जो आहे उद्यापर्यंत हे चक्रीवादळ बनेल, उत्तरेकडे सरकत जाईल. 26 तारखेला याची तीव्रता वाढून हे तीव्र चक्रीवादळ बनेल. आणि सध्या तरी असं सांगण्यात आलेलं आहे की सागर आयलंड्स जे आहेत त्याच्या आसपास किंवा जे काय बांगलादेशचा भाग आहे या ठिकाणी वादळ धडकण्याची शक्यता वर्तवण्यात आली 26 तारखेच्या रात्री. थोडीशी अशी शक्यता दिसते की हे वादळ थोडंसं पश्चिमेकडे जाऊन सुंदरबनचा जे काय आपला भाग आहे या ठिकाणी धडक देण्याची शक्यता थोडीशी दाट दिसत आहेत बऱ्याचशा मॉडेलचा अंदाज घेतला तर. बाकी राज्यात जर आपण स्थिती पाहिली तर हलक्या पावसाचे ढग हे वर्धा, अकोल्याचे एक दुसरा भाग, परभणी, त्यानंतर हिंगोली परभणीचा भाग आहे, लातूर या ठिकाणी क्वचित ढगाळलेलं हवामान, क्वचित काही ठिकाणी एकदम स्थानिक पातळीवरती थोडासा पाऊस होत आहे, ज्याचा आपण अंदाज सकाळी दिलता. बाकी कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, बेळगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, मात्र हे ढग काय पावसाचे ढग नाहीत, त्यामुळे विशेष पावसाची शक्यता नाही. आणि थोडेसे गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये थोडेसे तीव्र पावसाचे ढग दिसत आहेत. त्यामुळे गडचिरोलीचा जर पाहिला तर या ठिकाणी धानोऱ्याच्या आसपासचा भाग असेल, गडचिरोलीच्या आसपासचा भाग असेल, या ठिकाणी तीव्र गडगडाट, जोरदार वादळासह पावसाची शक्यता राहील. आरमोरीच्या आसपास, कुरखेडच्या आसपास सुद्धा जोरदार वादळासह पावसाचा अंदाज राहील. या व्यतिरिक्त वर्ध्यामध्ये जर पाहिलं तर वर्धा, आर्वीच्या आसपास थोडासा हलका पाऊस होईल, जो की दक्षिणेकडे ढग पुढे सरकत आहेत. त्यानंतर अकोल्याचा सुद्धा भातुकलीच्या आसपास थोडासा हलक्या थेंबांची ढगांची शक्यता आहे, विशेष मोठा पाऊस नाही. लातूरमध्ये मात्र थोडासा जो काय उदगीर, वळवणी, औसाच्या आसपासचा भाग आहे, हलका मध्यम पाऊस होईल, विशेष मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही. हेच ढग थोडेसे उमरग्याच्या आसपास सुद्धा सरकण्याची शक्यता नाकारता येते आणि हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा राहील. रात्री या व्यतिरिक्त मात्र रात्री विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. जे काही ढग आहेत थोडेसे दक्षिणेकडे सरकत आहेत, त्यामुळे यवतमाळ, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाची थोडीशी शक्यता राहील, पण हाही पाऊस खूप मोठा नसेल, हलक्या थेंबांचाच अंदाज आहे. अकोल्याचे ढग थोडेसे वाशिमकडे सरकतील, या ठिकाणी हलके थेंबच राहतील. हिंगोलीकडे सरकतील, हलके थेंबच राहतील. परभणी, नांदेड, लातूर, धाराशिवचे काही भाग हलक्या थेंबांची शक्यता आहे, तेही थोड्याशाच भागांसाठी. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, अकोला, अमरावती, वाशिम तसेच गडचिरोलीचा काय भाग असतील या ठिकाणी किंवा वर्ध्याचा भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका पाऊस होईल, विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण होऊन क्वचितच एक दोन ठिकाणी किंवा गोव्यापर्यंत ढगाळ वातावरण असं एखाद्या ठिकाणी झालं तर एकदम हलके थेंब होतील, विशेष मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा दिसत नाही. राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा हवामान कोरडे राहील. उत्तरेकडचे जे काही वारे आहेत ते वाहत आहेत, त्यामुळे राज्यातील तापमानात वाढ अपेक्षित कायम आहे. खास करून अकोल्याच्या आसपासचे भाग असतील तापमान 46 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. त्यानंतर बुलढाण्याचे काय भाग आहेत तापमान 42-43 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. वाशिम, अमरावतीच्या भागांमध्ये तापमान 45 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहू शकते. जळगावच्या भागांच्या आसपास तापमान 45, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, धाराशिवचा काय भाग असेल, सोलापूरचे काय भाग आहे, त्या ठिकाणी तापमान 42 ते 45 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे बीड, छत्रपती संभाजीनगर 43-44 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. मालेगावच्या आसपासचा भाग असेल त्या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. त्यानंतर पश्चिमेकडील किंवा भाग असेल त्याच्या थोडेसे त्या ठिकाणी 38 ते 40, नाशिक शहरापर्यंत तापमान 38 अंश सेल्सिअस आणि घाटाकडे गेला तर हेच तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. पुणे साताऱ्यामध्ये तापमानात घट आहे, चांगली बात आहे, गोष्ट आहे. ज्या ठिकाणी खूप ऊन होतं आता तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पट्ट्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नगरचा भाग मात्र साधारणतः 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पूर्वेकडे जात असाल तर तापमान वाढेल, 40 ते 42 अंश सेल्सिअसकडे तापमान जाईल. कोकण किनारपट्टीला सुद्धा तापमान 34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. यानंतर चंद्रपूरचा भाग आहे तापमान 44 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतं. नागपूरचा भाग आहे तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. तर भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागामध्ये सुद्धा तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. यानंतर जर आपण पाहिलं की हवामान विभागाच्या उद्यासाठी काय इशारा आहे, तर उद्या हवामान विभागाने धुळे, जळगाव, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जनेची शक्यता वर्तवली. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी गर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. यानंतर आजचं जर काय तापमान पाहिलं तर नगरमध्ये तापमान 41 अंश सेल्सिअस, अलिबाग 37.4, छत्रपती संभाजीनगर 43.4, त्यानंतर डहाणूमध्ये 35.5, त्यानंतर नॉर्थ गोवामध्ये 32.9, हडणे 34.4, जळगाव 45.4 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. जेऊर 42, कोल्हापूर 32.6, मडगाव 33.6, महाबळेश्वर 30.1, मालेगाव 42.8, त्यानंतर कुलाबा 35.6, सांताक्रूज 34.6, नांदेड 42.8, नाशिक 38.7, त्यानंतर पणजी 32.6, त्यानंतर पणजी जुना गोवा 32.9, पणजी पेरनममध्ये 33 अंश सेल्सिअस, परभणीमध्ये 43.5 अंश सेल्सिअस, रत्नागिरी 33.6, सांगली 35.6, सातारा 36.4, सोलापूरमध्ये 40.6, तर उदगीरमध्ये 40.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. त्यानंतर विदर्भात जर पाहिलं तर राज्यातील जे काही सर्वाधिक तापमान आहे विदर्भामध्ये पाहायला मिळते. अकोल्यामध्ये 45.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. त्यानंतर त्या ठिकाणी उष्णतेची लाट आहेच. त्यानंतर अमरावती 44 अंश सेल्सिअस म्हणजे 44 ज्या ठिकाणी तापमान 44 किंवा 44पेक्षा जास्त असतं त्या ठिकाणी उष्णतेची लाट असते, म्हणजे अमरावती 44 उष्ण लाट, नंतर भंडारा 42.3, बुलढाणा 41.5, ब्रह्मपुरी 45 उष्ण लाट आहे या ठिकाणी, चंद्रपूर 43.4, गडचिरोली 42.8, गोंदिया 41.8, नागपूर 42.6, वर्धा 44.2 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे, वाशिम 44.2 उष्णतेची लाट आणि यवतमाळ 44.5 या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.